आर्यसंगीत प्रसारक मंडळाच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणारा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव यंदा 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान मुकुंदनगर येथील महाराष्ट्रीयन मंडळ क्रीडा संकुल येथे संपन्न होणार असून महोत्सवात यावर्षी सादरीकरण करणाऱ्या कलाकारांच्या नावांची घोषणा आज पत्रकार परिषदेमध्ये आर्यसंगीत प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी दिली. यंदा महोत्सवाचे 71वे वर्ष असून यावर्षी निम्म्याहून अधिक कलाकार प्रथमच आपली कला व्यासपीठावर सादर करतील, अशी माहिती देखील श्रीनिवास जोशी यांनी दिली.
नंतर पंडित व्यंकटेश कुमार यांचं गायन होईल आणि शेवट होईल तो पंडित भीमसेन जोशींनी शेवट करणे असं होतं. नंतर किराणा घराण्याचे बुजुर्ग आमचे होते, तोवर काही डॉक्टर प्रभा अत्रे होते. आता मागच्या वर्षी आपण त्यांच्या आठवणीत डॉक्टर प्रभा अत्रेंच्या शिष्यांच्या गायनाने थोडं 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 थोडं, तसं यावेळेला मी, पंडित उपेंद्र भट, आनंद भाटे आणि विराज जोशी म्हणजे हे समोर बसले होते, भाटे पण बसले इकडे. आम्ही चौघं आमचं थोडं थोडं आवाज लावून आमच्या गुरूंना स्वरांजली वाहू. असा हा कलाकारांचा लाईनअप आपल्याला सादर केला आहे. तर नेहमी यामध्ये तुषार जोशींना हे सांगत असताना त्यांना ते बातमी विश्वातली असल्यामुळे लगेच असं लक्षात आलं की अरे या वेळेला इतके नवे लोक आहेत. तर विचार असा म्हणजे होतोय नेहमी नव्या लोकांना बोलवून परिचित करणे, ऐकवणे, दाखवणे असं या महोत्सवाने कार्य केलेलं आहे. जे बाकी लोकांना इतकं दिसत नाही, तेच तेच लोक नसतात आपल्या इथे. आणि अनेक जे नामवंत लोक आहेत ते इथे पहिल्यांदा परिचित झालेले आहेत आपल्या श्रोतृवर्गाला. तर हे कार्य जास्ती इतकं कसं काय असं त्यांचं कोण हे तर मी म्हणलं की हल्ली थोडं 2-3 चित्रपट क्षेत्रातल्या लोकांचा विचार ऐकण्याचा योग आला. म्हणतात सध्या स्टार्सपेक्षा कॉन्टेंट वर्क्स असं प्रूव्ह होत आहे. म्हणलं आमचं तर हे पहिल्यापासून हेच आहे. पण तर हे सगळे जे कलाकार आहेत हे माझ्या मते, आमच्या मंडळातल्या लोकांच्या मते फार गुणी आहेत आणि ते कंटेंट फार चांगला देणार आहेत असं मला वाटतं. आणि नवीन लोकांना एक व्यासपीठ देणे हे आपलं कर्तव्य आहे. जोवर आपल्याला शक्य आहे तोवर आपण ते केलं पाहिजे, कारण असंच व्यासपीठ पंडितजींनी अनेक लोकांना दिलं, ते अनेक नामवंत ब्रँड कलाकार बनले. तसंच यातले किंवा आमच्या आधीच्याही सत्रांमधले, आधीच्या महोत्सवातले लोक लोकांना परिचित होतात अशा रीतीने. तर हे घडत अशी गोष्ट घडून आली असेल तर फारच चांगली आहे. इथे काही लोकांचं प्रथम सादरीकरण असतं, याचा अर्थ ते सगळेच तरुण अगदी युवा असतात असं नाही, पण आपल्या इथे कधी कधी त्यांचा योग आलेला नसतो, असेही काही एक दोन उदाहरणं आहेत. तर या तत्वज्ञानाने चालणं मला वाटतं आजवर तरी लोकांना आवडलं आहे, म्हणून आमच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य अनेक लोक असं म्हणतात. असे काही एक दोन लोक म्हणले की आम्ही ते नवे असतात ना पहिल्यांदा, त्यांचं खास करून ऐकायला येतो आणि ते फार जीव तोडून करतात आणि फार छान. तर असेही लोक आहेत आणि ते आहे. पण आपल्या इथे जे अनुभवी आणि ज्यांनी हयात घालवली आहे संगीतात त्यांचे विचार परत परत काही वेगवेगळे ऐकणे, कारण ते प्रतिभाशाली लोक असतात, तर ते बुजुर्गांचे विचार ऐकणे हेही, कारण ते दरवेळेला एकसारखं नसतं आणि ते सुद्धा वेगवेगळ्या वेळेला या मंचावर उत्तम गायन, वादन, नृत्य एकच आहे, ते ब्रेकफास्ट आहे सादर करतात. त्याचे संस्कार होणं संगीतातल्या सिरियस लोक जे ऐकायला आले असतात त्यांना आवश्यक आहे. आणि तर ह्या दोन टोकांचा समन्वय साधण्याचा आपला प्रयत्न असतो. तो सगळ्यांना आवडेल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
काही प्रश्न असतील तर घेऊया.